G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या सीओचं करायचं काय? कर्जत शहरामध्ये कर्जत नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अक्षय जायभाय यांनी त्यांच्या कार्यालयात गेला असता त्यांना विचारणा केली की साहेब, या ठिकाणी सगळ्या कार्यालयात महापुरुषांचे फोटो आहेत, आपल्या कार्यालयात का नाही? तर त्यांनी असं उत्तर दिलं की महापुरुषांची कार्यालयात काय आवश्यकता नाही, तर कामकाज त्यांच्या व्यतिरिक्त सुद्धा चालू शकतं. अशा पद्धतीचं वादग्रस्त वक्तव्य या अशा शिवने नालायकपणाने एकदम सर्व समाजात द्वेष निर्माण करण्यासाठी असं जाणून बुजून बोलल्याचं आम्हाला वाटतं की अशा या महापुरुषाला माहिती आहे, त्या शिवला माहिती नाही की या महापुरुषांशिवाय हा अखंड भारत देश अपुरा आहे. या महापुरुषांच्या विना हे संयुक्त महाराष्ट्र अधुर आहे. या महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी आणि अखंड भारताच्या निर्मितीसाठी या ठिकाणी या महापुरुषांचं भलं मोठं योगदान आहे. योगदान कदाचित दिवस शिव विचारलेला आहे. तो ज्या अर्थी ज्या राजपत्रित ज्या खुर्चीवर बसलेला आहे मुख्य अधिकाऱ्याच्या, तर त्या खुर्चीची गरिमा मलिन करण्याचं काम वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या अधिकाऱ्याला या ठिकाणी कर्जतमधनं नाही तर याला या शासकीय सेवेत निलंबित केलं पाहिजे, ही आमची सर्व मृत्युंजय ग्रुपच्या कार्यकर्त्यांची विनंती आहे. आणि याच प्रकारे आज कर्जत शहरातल्या सर्व व्यापाऱ्यांनी, नागरिकांनी आज जो आम्हाला बंदसाठी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांचे ऋण व्यक्त करतो की त्यांनी अशा या लाचखोर माणसाच्या विरोधात, अशा या भ्रष्ट माणसाच्या विरोधात त्यांनी आमच्या पाठीशी उभं राहून जी आम्हाला ताकद दिली आणि हे गाव बंद करण्यासाठी उत्स्फूर्तपणे पूर्ण गाव बंद, आज सगळे 100% गाव बंद करण्याचा त्यांनी प्रयत्न प्रामाणिकपणाने केला आहे. तर सर्व व्यापाऱ्यांचं, नागरिकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
गुरुवारी 3-4च्या दरम्यान आम्ही मृत्युंजय ग्रुपचे सर्व कार्यकर्ते नगरपंचायतच्या दालनात गेलो असता शिवसाहेब काय पिऊन आले ते काय सांगता येत नाही आम्हाला, पण उडवा उडचे उत्तर आणि लबाड बोलणं हे जर शिकायचं असलं तर ते फक्त कर्जत पंचायतचे, नगरपंचायतचे मुख्य अधिकारी अक्षय जायभाय यांच्याकडूनच शिकावं. लबाड बोलण्यासाठी त्यांना या खुर्चीवर बसवलं सरकारने का कशासाठी बसवलं हेच आम्हाला कळत नाही. आम्ही त्यांना महापुरुषांच्या फोटोविषयी चौकशी केली असता त्यांनी डायरेक्ट आम्हाला सांगितलं महापुरुषांच्या फोटोची काही आवश्यकता नाही. त्याबद्दल त्यांचा आम्ही मृत्युंजय ग्रुप कर्जत तालुका यांच्या सर्वांच्या वतीने जाहीर निषेध करतो या लबाड लांडग्याचा.
आम्ही मृत्युंजय ग्रुपचे कार्यकर्ते नगरपंचायतला गेलो असता शिवसाहेबांना विचारलं की बाबा तुम्ही महापुरुषांचे फोटो का लावत नाहीत, तर त्यांनी सांगितलं की महापुरुषांचे फोटो लावण्याची काय आवश्यकता नाही आहे नगरपंचायतला आणि तसा काय प्रोटोकॉल पण नाही आहे. आणि हे गावकऱ्यांना पण वेठीस आणण्याचं काम शिवसाहेब करतात. कोणाच्या उतारा द्यायचा असला, कोणाचा काय दिला असला तर त्यांची पैशाची मागणी भरपूर होती. धमक्या आवाजात हे बी चालू आहे कर्जतमध्ये, पण त्याचा अजून कुणी खुलासा करा नाही. आणि फटाकड्यावाल्यांकडनं, हे जे फटाकड्यावाले आहेत, आता दिवाळी सण गेला साजरा आपला, तर त्या फटाकड्यावाल्यांकडनं दरवर्षीप्रमाणे पावती घेतलेली नाही, त्यांना पावती ही दिलं नाही, परवानगी दिली नाही. दिवाळीच्या 1-2 दिवस अगोदर त्यांना परवानगी दिली आणि दुसऱ्या दिवशी त्यांना काढायला लावलं. त्यांची उपासमार झाली, त्यांची पोटमार झाली. 7-7 हजार रुपये पावत्या घेतल्या आणि कर्मचाऱ्यांचा पगार नाही. विजासपणे सांगतात की आमच्या नगरपंचायतला सरकार निधी देत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा, असं डायरेक्ट ह्यांचे उत्तर आहे. त्यामुळे आम्ही यांचा जाहीर निषेध करतो.
कर्जत बंदचं आव्हान या कर्जतकरांनी केलं, याचं कारण असं झालं की काल परवा दिवशी आम्ही निवेदन देण्याकरिता नगरपंचायतला गेलो होतो, तर त्या शिवसाहेबांना आम्ही विचारण्यात आलं की या कार्यालयात आपल्या महापुरुषांचे फोटो का नाही, तर त्यांनी सांगितलं की इथं काही त्यांची आवश्यकता नाही. असे या लाचार शिवला, पैसे खाणाऱ्या शिवला इथून तातडीने निलंबित करावं यासाठी आज कर्जत बंदचं आव्हान आम्ही केलं होतं. हा शिव ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं, छत्रपती शिवाजी महाराजांमुळं ज्या खुर्चीवर आहे त्या खुर्चीचा त्यांनी अपमान केलेला आहे. त्यासाठी त्याचा जाहीर निषेधपणे आम्ही या ठिकाणी कर्जत बंद आयोजित केलं, त्यासाठी त्याचा जाहीर निषेध करतो आणि कलेक्टर साहेबांना कळकळीची विनंती करतो की त्याला तातडीने निलंबित करावं.
जो शिवनी जे केलेलं आहे की जी बाबा ऑफिसमध्ये महापुरुषांच्या फोटोंची काही आवश्यकता नाही, या गोष्टीबद्दल आम्ही सर्वजण त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आणि शिव हा नेमका इथं राजकारण करण्यासाठी आलाय का कर्जत नगरपंचायतची सेवा करण्यासाठी आलाय, हा आमच्या समोर मोठा प्रश्न आहे. कचऱ्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, हे प्रश्न सोडून हा शिव जी कर्जतचा मेन रस्ता असेल त्या मेन रस्त्याच्या काही बांधकामं सुरू आहेत, त्या बांधकामाला ह्यांनी प्रथमतः स्टे दिला. त्यानंतर स्टे देऊन त्यांच्या टॅबलाच्या खालून काही पैसे वगैरे घेऊन परत ते स्टे त्यांनी वापस घेऊन त्यांच्या बांधकामाला परवानगी दिली व जिथे गोरगरीब लोकांच्या टपऱ्यात तिथं जाऊन त्यांनी टपऱ्या काढायचं काम केलं व ज्यांचं राजकीय दबाव आहे, दबदबा आहे थोडक्यात गावामध्ये, त्यांच्याकडं हा शिव कसलीही मागणी करत नाही. आणि पगाराचा प्रश्न असेल, कर्मचाऱ्यांच्या जे झाडणारे आहेत त्यांचा सुद्धा पगाराचा प्रश्न इथं गावात कायम आहे. व्यापाऱ्यांना ह्यांनी मधी सक्तीच्या ही केल्या, काय केलं, वसुली केल्या की त्यांना कसलीही फटाकड्याच्या असेल परवानगी देताना शिवसाहेबांनी पावती जर असेल, नियमाने जी 500 असेल तर शिवनी त्याच्यानंतर 5-5 हजार, 6-6 हजार, 10-10 हजार घेतल्याचे बऱ्याच जणांचं म्हणणं आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.